तुमच्या पत्नीचा male Best Friend असणं हे योग्य आहे का? आता बघा ना, आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक व्यक्तींबरोबर वेगवेगळ्या पातळ्यांवरती जोडले जातो. कोणाशी आपली इंटलेक्च्युअल मैत्री होते, कोणाची भावनिक मैत्री होते, कोण तो BFF असतो. म्हणजे आपल्याला वेगवेगळी लोक वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्या आयुष्यात लागतात. पण जेव्हा नवरा बायकोचं नातं होतं त्यावेळेला मग नवऱ्याला बायकोचा पुरुष मित्र असेल तर तो चालत नाही, असं नाही पाहिजे. नात्यामध्ये विश्वास असणं आणि आपल्या पार्टनरवर विश्वास ठेवणं हा नात्याचा पाया आहे. प्रत्येक नात्यामध्ये शारीरिक किंवा लैंगिक भावना असते असं नाही. जर का पत्नीचा कोणी पुरुष मित्र असेल तर त्याला जाणून घ्या, आपल्या पत्नीची मानसिकता जाणून घ्या, जेणेकरून तुमचं आणि तुमच्या बायकोचं प्रेम अधिक जोरात फुलेल.